मी जळगाव येथे इंजिनिअरिंग कॉलेज महाविद्यालयात जॉब करतो. माझे गाव पळासरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव हे अवर्षण प्रवण क्षेत्र असलेले खडकाळ गाव आहे. पावसाळ्यात जो पाऊस पडतो तो पडलेला पाऊस पूर्ण नाल्याद्वारे गिरणा नदीला जाऊन मिळतो. गेल्या पाच वर्षापासून मिशनमध्ये काम करत असताना गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही शेतकऱ्यांसाठी तळमळ होती. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. याप्रमाणे mission पाचशे कोटी लिटर जलसाठ्याचे संकल्पक कीर्तनकार हबप डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण साहेब, I R S अप्पर आयुक्त आयकर विभाग मुंबई यांच्यामुळे शेतकऱ्यांचे भाग्य उजळले, त्यांची चिंता मिटली. शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल आपल्याला तर त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आणि ते करूनही होत नाही. म्हणून या मिशनचे मिशन व एन जी ओ यांच्यामार्फत शेतकऱ्यांना Poclain machine, J C B machine उपलब्ध करून दिल्या जातं आणि त्याच्यामार्फत शेतकरी डिझेल टाकून काम करत असतात. मग मिशनच्या माध्यमातून पाण्याची वारी अकरा जिल्ह्यातील बहात्तर गावांमध्ये सुरू आहे. आमच्या पळासरे गावामध्ये मिशनच्या सविताताई राजपूत, पळासरेच्या सरपंच सौ सुवर्णा मिलिंद देवकर, गावप्रमुख दगडूआबा देवकर, अप्पाईलाल तिरमली व सर्व शेतकऱ्यांची मिटिंग घेतली. मिशन रोटरी क्लब मुंबई पनवेल यांच्या माध्यमातून पोकलॅन मशीन उपलब्ध करून दिले. त्याच्यामार्फत मे दोन हजार वीस कोरोनाच्या काळामध्ये नाला खोलीकरण केले. तलावातील साडेतीनशे ट्रॅक्टर गाळ काढला, एक किलोमीटरचा रस्ता तयार केला. आणि हा जो गावाला लागून जो बंधारा आपण जो बघतोय तो तो बंधारा दोन हजार दहा साली पहिल्याच पावसामध्ये फुटलेला होता. तर त्या फुटलेल्या बंधाऱ्याचे दहा वर्ष आम्ही शासनाच्या पायरी झिजली, पण दोन हजार वीसपर्यंत एकही काम झालेलं नव्हतं. म्हणून मिशनच्या माध्यमार्थ मार्फत मी आणि दगडू ताराचंद देवकर यांनी दोघांनी मिळून बहात्तर हजार रुपये खर्च केला व हा तलाव दुरुस्त केला. त्यामुळे काय झालं, गावातील जे शेतकऱ्यांचे गुरंढोरं आहे त्यांना पाणी पिण्याचा फायदा झाला, शेतीला फायदा झाला आणि पशुपक्षी यांचाही पिण्याचा फा फायदा झाला. दोन हजार मेच्या कोरोनाच्या काळात दोनशे सात तास काम झालं होतं गावामध्ये आणि दोन लाख त्र्या सतरा हजार तीनशे पन्नास रुपयाचं डिझेल शेतकऱ्यांनी टाकलं.
हा जे फायदा झाला, शेतकऱ्यांनी जे राहून गेले होते त्यांनाही ते वाटलं की आपणही काहीतरी काम करायचं, म्हणून यावर्षी दुष्काळ पडलेला आहे तरी दोनशे तीनशे शहाऐंशी तास काम केलं आणि दोन लाख बारा हजार तीनशे रुपयाचा डिझेल खर्च जे सी बीचा शेतकऱ्यांनी केला. संत तुकडोजी महाराज म्हणतात, तुझं गावाचं आहे रे तीर्थ, बाबा रिकामं कशाला फिरतं. याप्रमाणे तुम्हीही तुमच्या गावात, मी एक आव्हान करतो सगळ्यांना की तुम्ही तुमच्या गावामध्ये शेतकरी राजा आर्थिकदृष्ट्या सुजलम सुफलम झाला पाहिजे, त्यासाठी mission पाचशे कोटी लिटर व एन जी ओ आणि पाच पाटील टीम ही तत्पर तयार आहे तुमच्या याच्यासाठी. त्यासाठी तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर माझा संपर्क नंबर आहे मिलिंद देवकर चौऱ्याण्णव दोनशे तीन नव्वद नऊशे अठरा, यावरती तुम्हीही संपर्क करू शकता. धन्यवाद.
काम सुरू करण्याआधी शेतकऱ्यांनी दोन तीन मिटिंग घेण्यात आल्या. मे दोन हजार वीसमध्ये कोरोना काळात लोकसहभागातून पोकलँड मशीनद्वारे दोनशे सात तास काम करण्यात आले. खडकाळ गाव असल्यामुळे पावसाचे पाणी वाहून जात होते. नाला तलावामध्ये गाळाचे जास्त प्रमाण होते. मिशनचे पाच पाटील श्री मिलिंद देवकर सर यांच्यामार्फत गावात पोकलँड मशीन उपलब्ध करून देण्यात आल्या व शेतकऱ्यांनी डिझेल टाकून कामे करण्यात आली. त्यामुळे पाण्याची पातळी वाढली. खरीप व रब्बी पिके घेतली जातात. या पद्धतीने गावात फायदा झाला.
आमच्या इथं म मशीन पाचशे कोटीमधून उज्ज्वलदादा आणि मिलिंद जिजाबराव देवकर यांच्याकडून आम्ही ते मशीन आणून काम केलं, नाला खोलीकरण. त्याच्यापासून ते पावसाळ्यात पाणी साचल्यानं आता आमच्या विहिरी ऑक्टोंबर नोव्हेंबरपर्यंत त्या नाल्याला चालतात. त्याच्यामुळे आमचं उत्पन्न वाढलं. त्याच्यातून वैयक्तिक माझं स्वतःचं ते उत्पन्न वाढल्यामुळे चाऱ्या पोळ्याचं साधन झालं. त्याच्यामुळे आम्ही गाई वगैरे घेतल्या, दुधाचा धंदा चालू झाला आणि काही गोठा शेड वगैरे केले त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळे.
पळासरे या गावात mission पाचशे कोटीमध्ये आम्ही दोन वर्षापूर्वी कामं केले, त्याचे इतके फायदे झालेत आमच्या गावामध्ये. तर ज्या विहिरी आता जवळपास जून म्हणजे बऱ्याच चालत्या त्या आता जूनपर्यंत. तर आता अजून दुसऱ्या मशीन आल्यावर दुसऱ्या शिवारात करू अशी आमची इच्छा आहे.